शिक्षक भरती घोटाळ्यातली ही एक महत्त्वाची ऑडिओ क्लिप समोर येते. मुख्य आरोपी निलेश मेश्रामची ही ऑडिओ क्लिप आता व्हायरल झाली आहे. बोगस शिक्षक भरती प्रकरणातल्या कागदपत्रांचा यामध्ये उल्लेख आहे आणि व्हायरल ऑडिओ क्लिपची zee 24 taas पुष्टी करत नाहीये. मात्र ही व्हायरल क्लिप आता हाती लागलेली आहे. पाचशे ऐंशी अपात्र शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द होणार आहेत. महत्त्वाची बातमी आहे सध्या Nagpur मधली. तर Nagpur मधल्या zee 24 तासच्या बातमीची दखल आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा घेतलेली आहे. Nagpur आतल्या शिक्षक भरती घोटाळ्याची मुख्यमंत्री फडणवीस यांनी दखल घेतली. झी चोवीस तासने ही बातमी दाखवली होती. Nagpur मध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापकपदी नियुक्ती केली होती आणि या प्रकरणात पाचशे ऐंशी अपात्र शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द होण्याची शक्यता आहे. या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणात शिक्षण उपसंचालक उल्हास नरडसह एकूण पाच जणांची पोलीस कोठडी आज संपणार आहे. त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे आणि या प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या निलेश मेश्रामनं कागदपत्र बनवण्यासाठी दहा लाख रुपये घेतले होते आणि तोच या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असल्याचं बोललं जात आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्याबरोबर Nagpur मधून जोडलेत. अमर, आज हा महत्त्वाचा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा हा विषय चर्चेला जाणार असल्याचं आत्ताच मनश्रींनी आपल्याला सांगितलं. काय काय नेमके Nagpur आतून याबाबतचे पुढचे तपशील येत आहेत?
अनुपमा, खरं तर मनीषींनी या पद्धतीने सांगितलं की आज मुख्यमंत्री काय निर्देश देतात संपूर्ण या घोटाळ्या प्रकरणी त्याकडे सगळ्यांचं लक्ष राहील. पण याची व्याप्ती जी आहे ती Nagpur पुरता मर्यादित नसून गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि किंबहुना अनेक इतर शहर जिल्ह्यांमध्ये सुद्धा याची व्याप्ती वाढू शकते. अतिशय मोठा असा संपूर्ण घोटाळा आहे. या प्रकरणी Nagpur आत दोन एक गुन्हा दाखल झालेला आहे, तो पोलीस आयुक्त मदने या प्रकरणी तपास कर, करत आहे. तर दुसरा एक गुन्हा तक्रारी झाल्या आहे ते सायबर सायबर पोलिसांकडे झाल्या आहे. त्या दृष्टीने तिथे काही तक्रारी आहे आणि त्या अनुषंगाने काही पुढील तपास होतो का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आतापर्यंत या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली आहे, त्यांची पोलीस कोठडी आज संपत आहे आणि इतर अनेक मोठे मासे या संपूर्ण प्रकरणात पोलिसांना गवसण्याची शक्यता आहे. कारण की अनेक या प्रकरणाच्या ऑडिओ क्लिप असो किंवा तपास असो यामध्ये अनेक नावं समोर येतात आहे, अनेक पैशांची देवाणघेवाण करण्यात आलेली आहे आणि बनावट शिक्षक भरती ज्या पद्धतीने झाल्या आहे त्याच्यावर काही जे शेरा मारण्यात आले होते त्यावरून संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं आणि गेल्या एक ते दीड महिन्यापासून हे प्रकरण चर्चेत होतं, पण सात गेल्या दीड दोन आठवड्यापासून या प्रकरणी कारवाई सुरू झाली आणि एक एक धागेदोरे जसे गवसत चालले आहे तशी धक्कादायक माहिती पुढे येत आहे आणि बरेच मोठे मासे सुद्धा याच्यात अनुपमा अडकण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य
निश्चितच किती मोठी व्याप्ती आहे हे कालांतरानं स्पष्ट होईल अमर. मात्र या दरम्यान एक मोठी घडामोड याच संदर्भातली पुढे येते, असं संपर्कात राहा. शिक्षक भरती घोटाळ्यातली ही महत्त्वाची एक ऑडिओ क्लिप आता पुढे येते. मुख्य आरोपी असलेला निलेश मेश्रामची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. बोगस शिक्षक भरती प्रकरणातल्या कागदपत्रांचा यामध्ये उल्लेख करण्यात आलाय आणि व्हायरल ऑडिओ क्लिपची zee 24 तास पुष्टी करत नाहीये. महत्त्वाची घडामोड या क्षणाची, zee 24 तास या व्हायरल ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाहीये, मात्र बोगस शिक्षक भरती प्रकरणातल्या कागदपत्रांचा उल्लेख या ऑडिओ क्लिपमध्ये व्हायरल झालेला आहे.
निलेश भाऊ बोल.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो हो, मी गेलो होतो बाहेर, म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, दोन दिवस बाहेर होतो मी.
अच्छा. हो, नाही म्हटलं बा फोन केला.
केव्हा येणार आहे nagpurला?
हा,
nagpurला केव्हा येणार आहे?
nagpurला मला वेळ आहे यायला आठ तारीख.
हो का? तर तू येऊन जा ना थोडासा nagpurला, तुझ्याशी बोलायचं त्या विषयावर.
हो मी हो ठीक आहे ना.
हा,
काय काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हा, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो. अच्छा अच्छा अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे ना, तू येऊन जा ना nagpurला आता, दोन दिवसचीच तर गोष्ट आहे, दोन दिवस.
हो मी हो हो मी मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो, मला त्याच्यात अर्जंट तू दहा हजार टाक.
हा हा, मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
ऑनलाईन.
हा हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर. अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आल्या ना सध्या बजेट म्हणून तर मग आल्यावर तो तुला कसं मी काही पैशाबद्दल.
हा, तू कर ना, ऍडजस्ट कर ना. हा
बरं, पाहतो मी, पाहतो. हा, दिवसभरात.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून त्याला द्यायचं आहे.
हा हा
तर तुला मी त्याचं स्कॅनर पाठवू?
हा, पाठव.
हो, स्कॅनर पाठवतो, ठीक आहे.
तर शिक्षक भरती घोटाळ्यातली ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे, मात्र या व्हायरल ऑडिओ क्लिपची zee 24 तास पुष्टी करत नाही. nagpurमधून आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्या बरोबर जोडले गेलेत. आपण आणखी या संदर्भातली सविस्तर चर्चा करूया. अमर, आपण ही ऑडिओ क्लिप ऐकली, काही रकमेचा यामध्ये उल्लेख आहे, क्यू आर स्कॅनर कोड सुद्धा या संदर्भात उल्लेख आहे. काय नेमकं या संवाद काय यामध्ये साधला गेलेला आहे?
एकूण पैशाची देवाणघेवाण कशा पद्धतीने होते, थेट जरी बोलत नसले तरी कुठेतरी आर्थिक व्यवहारांचा यामध्ये उल्लेख आहे. त्याच्यात जी दोघांमध्ये चर्चा होत आहे, कमी जास्त पैसे करण्याबाबत त्याची चर्चा होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो निलेश मेश्राम आहे या हा संपूर्ण एका प्रकारे सूत्रधार असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे संपूर्ण जे चाली चालण्या रचण्यात येत होत्या हा संपूर्ण निलेश मेश्राम करत होता. तो काही शाळांचा सुद्धा मालक आहे अशी सुद्धा माहिती येत आहे.
हम्म
एकूणच आर्थिक व्यवहार कशा पद्धतीने चालत होते, कोणाकोणाला कसे पैसे पुरवण्यात येत होते अशी प्राथमिक माहिती या व्हायरल ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून पुढे येत आहे. अनुपमा.
ठीक अमर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.